एक जुलै दोन हजार चोवीस ला विधान परिषदेच्या सभागृहामध्ये माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे असंसदीय शब्द वापरले त्या संदर्भामध्ये त्यांचं निलंबन करण्याचा निर्णय हा पाच दिवसाचा सभागृहाने घेतलेला होता त्यानंतर शिवसेना उभाटा पक्षाचे पक्षप्रमुख त्यांनी स्वतः दिलगिरी व्यक्त केली होती माननीय सभापतींच्या दालनामध्ये बैठक देखील दोनदा झालेली होती आणि माझ्या हातामध्ये एक पत्र आहे ते गेले दोन दिवस गैरसमज पसरवला जातोय किंवा गैरसमज होतोय तो गैरसमज असा आहे की माननीय विरोधी पक्ष नेते अंबादास दरवेनी दिलगिरी व्यक्त न करता त्यांचं निलंबन सभागृहानं मागे घेतलेलं आहे सभागृहाच्या कामकाजावर बाहेर येऊन न घडलेलं आहे सांगणं हे देखील परंपरेमध्ये बसत नाही आणि म्हणून मी प्रवीण दरेकर साहेब आणि प्रसाद लाड साहेब इथे या पत्रकार परिषदेमध्ये आहोत मी याच्यामधला एकच पॅरेग्राफ आपल्याला वाचून दाखवतो ज्याचं निवेदन मी आपल्याकडे दिलेलं आहे महोदया मी सभागृहाचं सदस्य म्हणून आतापर्यंत सातत्यानं सभागृहाचे पावित्र्य नियम प्रथा परंपरा पाळण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे परंतु दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी माझ्याकडून अनावधानानं घडलेल्या घटनेनंतर आपण मला निलंबित केले म्हणजे सभापतीने निलंबित केले सभापती महोदया या संदर्भात आमच्या पक्षप्रमुखांनी जाहीरपणे दिलगिरी व्यक्त केली आहे हे आपण जाणताच माझी भूमिका सभागृह पावित्र पावित्र्य कायम राखणे हीच आहे त्यामुळे सभागृहाची दिलगिरी व्यक्त करण्याविषयी माझ्या मनात कोणताही किंतु परंतु नाही याचा अर्थ त्यांनी देखील सभागृहाची दिलगिरी व्यक्त केलेली आहे माननीय अंबादास दानवेंच्या विरोधात आक्षेप घेण्यासाठी मी हे बोलत नाही परंतु सर्वसामान्य सदस्य जरी असला त्याने सभागृहामध्ये जे पत्र लिहून दिलेलं आहे त्या पत्राच्या विरोधात घेऊन मी तसं पत्र दिलंच नाही हे सांगणं देखील प्रथा परंपरेला धरून नाही आणि म्हणूनच या ठिकाणी आम्ही खुलासा केलेला आहे की निलंबन केल्यानंतर जे तीन दिवसानंतर मागं घेण्यात आलं त्यासाठी पक्षप्रमुखांनी देखील दिलगिरी व्यक्त केलेली होती आणि स्वतः विरोधी पक्षनेत्यांनी देखील दिलगिरीचं हे पत्र माननीय सभापती मोदयानं दिलेलं होत त्यासाठी मी पत्र दिलेलं आहे त्याच्या शेवटी आपला विश्वास म्हणून जे नाव आहे ते त्यांचंच नाव आहे आणि हे सभागृहाला पत्र दिलेलं असल्यामुळंच आणि नक्कीच पक्षप्रमुखांनी जो पुढाकार घेतला होता त्याबद्दल त्यांनी जे याच्यामध्ये लिहिलेलं आहे ती देखील वस्तुस्थिती आहे परंतु जे कृत्य जो सदस्य करतो त्यानं जर दिलगिरी व्यक्त केली तर त्याचा देखील सहानुभूतीपूर्वक विचार केला जातो ही देखील भूमिका सभागृहाने घेतली आहे त्यांनी दिलगिरी व्यक्त केली होती केलेला आहे त्याचबरोबरी जर या मागणी व्यक्त केली म्हटलं आहे असते घेतील अधिकार आहे परंतु शासनाबद्दल असं सांगणाऱ्यांनी त्याचं पावित्र्य बाहेर येऊन देखील भंग करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याचा खुलासा व्हावा यासाठी मी प्रवीण दरेकर साहेब आणि प्रसाद लाड साहेब तुमच्या समोर आलेलो एखाद्या प्रश्नावर आक्रमक मी देखील आता वीस वर्ष सभागृहामध्ये काम करतो लाडसाहेब करतात दरेकर साहेब करतात एखाद्या जनतेच्या प्रश्नावर आक्रमक होणं ही वेगळी गोष्ट आहे आणि असंसदीय शब्द वापरून आई बहिणीवरन शिवी घालणं हा वेगळा विषय आणि सभागृहाचं पावित्र्य लाभत असताना आक्रमक होणं त्याच्यामध्ये कोण वाहूग म्हणताय असतला भाग आम्ही देखील आक्रमक होतो झालेलो परंतु त्याच्यानंतर शिमी गाळ करणं त्याच्यासाठी हे निलंबन झालेलं होतं आणि त्याबद्दल त्यांनी स्वतः